गुड मॉर्निंग, मी महाराष्ट्र चॅम्पियन राहुल शिंदे. तुम्हाला आज कुस्तीविषयी नवीन नवीन टेक्निक, प्रत्येक डावाची माहिती देणार आहे. तरी आपल्या चॅनलचं नाव आहे Veer Hanuman Krida Sankul. तरी मला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. आपण शिकणाऱ्या टेक्निकचं नाव आहे कलाजन. तरी चला बघूया टेक्निक कसं मारायचं. हे हात दंडापाशी धरायचा आहे, मोमेंटला खाली जायचंय, पायाच्या दोन्ही पायाच्या मध्ये पाय टाकायचा आहे आणि हा पाय गुडघा टेकून समोर हाताला ह्या खेचून समोर आपल्या मारायचा आहे. ही झाली स्लो पोझिशन मध्ये. आता तुम्हाला हीच टेक्निक मी स्पीड मध्ये मारून दाखवतो. तरी तुम्हाला मी ह्याच टेक्निकचं दुसऱ्या पद्धतीने कसं मारते हे सांगतो. आज जे आपण टेक्निक बघितलं आहे कलाजन, तर आज हा पहिला पार्टमध्ये मी पहिलं टेक्निक सांगितलेलं आहे. तरी उद्या तुम्हाला सांगताना दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीत अजून कलाजनचं टेक्निक कसं दुसऱ्या पद्धतीत मारलं जातं हे तुम्हाला सांगणार आहे. धन्यवाद.